चाळीसगाव शहर व तालुक्यातील इलेक्ट्रिशियन, वायरमन, कॉन्ट्रॅक्टर यांची दिनांक 1/1/2025 रोजी स्मार्ट इलेक्ट्रिशियन कॉन्ट्रॅक्टर सेवाभावी बहुउद्देशीय संस्था जळगाव संचलित चाळीसगाव युनियन शाखेची स्थापना करण्यात आली. स्मार्ट इलेक्ट्रिशियन व कॉन्ट्रॅक्टर सेवाभावी बहुउद्देशीय संस्था जळगाव महाराष्ट्र राज्य अध्यक्ष कल्पेश सोमानी यांच्या अध्यक्षतेखाली चाळीसगाव युनियन शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. या युनियनच्या माध्यमातून सर्व इलेक्ट्रिशियन, वायरमन तसंच कॉन्ट्रॅक्टर यांना येणाऱ्या अडचणींवर तसंच इलेक्ट्रिशियन कामकाजाबाबत संस्थेचे अध्यक्ष कल्पेश सोमानी यांनी मार्गदर्शन केलं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव माने. आज आमच्या चाळीसगाव नगरीमध्ये इलेक्ट्रिक असोसिएशनची आज संघटनेची स्थापना झालेली आहे. गेल्या 2000 सालापासून मी इलेक्ट्रिकचं काम करतो आहे, पण आमच्या हाताला काम तर होतं पण दाम नव्हता. पण त्याच्यासाठी 2000 सालापासून आम्ही सर्वजण झटत आहोत आणि संघटनेची स्थापना व्हावी यासाठी आम्ही रात्रंदिवस कार्यरत होतो. पण आजचा हा सोहळा 1/1/2025 आजच्या या दिवशी नवीन वर्षानिमित्त आमच्या गावामध्ये इलेक्ट्रिशियन असोसिएशनची स्थापना झालेली आहे आणि या इलेक्ट्रिक असोसिएशनच्या स्थापनेसाठी अखिल महाराष्ट्रीय इलेक्ट्रिक असोसिएशनचे अध्यक्ष आमचे सोमानी साहेब, त्याच्यानंतर आमचे खैरनार साहेब, सगळे मान्यवर, अखिल महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन त्यांनी केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी प्रत्येक गावाला एक मानस ठेवलेला आहे की प्रत्येक गावामध्ये संघटना स्थापन व्हावी आणि प्रत्येक व्यक्तीच्या हाताला काम आणि त्याला योग्य तो दाम मिळावा. आज जर रोजी जर आपण बघितलं तर आज सर्व क्षेत्रांमध्ये सर्वांची युनियन आहे. जसं डॉक्टरांची युनियन आहे, किराणा दुकानवाल्यांची युनियन आहे, इलेक्ट्रिक दुकानदारांची युनियन आहे, चप्पल शिवणाऱ्यांची युनियन आहे, दाढी करणाऱ्यांची युनियन आहे. तर मित्रांनो, आपण जे रात्रंदिवस मेहनत करतोय त्या मेहनतीमुळे ज्या घराचं आपण काम करतोय त्या घराचं काही उद्या शॉर्ट सर्किट झालं तर त्याच्यामुळे त्याचा जीव जाऊ शकतो आणि आपल्यावरती त्याचा ब्लेम येऊ शकतो. पण जेवढे युनियन आहेत त्या युनियनमध्ये कुठल्याही प्रकारचा काही कार्यक्रम झाला तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा ब्लेम येणार नाही, जीवित हानी येणार नाही. पण आज रोजी आपल्यावरती जी जीवित हानीचा जो क्लेम लागणार आहे, कलंक लागणार आहे, त्याच्यासाठी आपण जर सर्वांनी मिळून सोबत राहून जर काम केलं तर त्याच्यासाठी आपल्याला यश, कीर्ती आणि योग्य तो दाम मिळणार आहे. तर त्याच्यासाठी आमचे जळगावचे शाखेचे प्रमुख सोमानी साहेब यांनी आमच्यावरती कृपा करून आज चाळीसगाव नगरीमध्ये या संघटनेची स्थापना झालेली आहे. यांच्या संलग्न अशी संघटनेची स्थापना आमची पाचोरा इथे झालेली आहे, आज चाळीसगावमध्ये झालेली आहे. तर या संघटनेला जास्तीत जास्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवण्याच्या जबाबदारीने आम्ही आज या अनुषंगाने काम सुरू केलेलं आहे. तर आमचे खैरनार साहेबही आलेले आहेत, यांनी या संघटनेचे सगळे उद्दिष्ट आम्हाला समजून सांगितले. हे उद्दिष्ट आम्ही आमच्या मित्रांना सर्वांना जवळजवळ 2010 पासून समजून सांगतोय की संघटनेत होण्याचा फायदा काय.
पण मित्रांनो, आज यांना या गोष्टी सगळ्या कळालेल्या आहेत. यांची आमची जीवनातली येणारी सगळ्यांची यंग जनरेशन या क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने कार्यरत करू आणि त्यांना चांगला योग्य दाम मिळो या अनुषंगाने आज ही आमची संघटना स्थापन झालेली आहे. सर्व पदाधिकारी, सगळे सदस्य यांचं मी मनपूर्वक आभार करतो की त्यांनी आज वेळात वेळ काढून जळगाव, पाचोरा, वरखेडीहून येऊन आज चाळीसगावमध्ये या संघटनेची स्थापना केली आणि आम्हाला सर्वांना आपल्या छत्रछायेमध्ये घेऊन आज ही संघटना चांगल्या पद्धतीने कार्यरत होती आहे. 1/1/2025 नवीन वर्षाच्या सुरुवातीला आम्हाला हा चांगला दिवस लाभलेला आहे. याच्या निमित्त मी चाळीसगावमधील सगळे पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सगळे पदाधिकारी यांच्या अनुषंगाने आजची या संघटनेची स्थापना झालेली आहे. तर याच्यामुळे मी खूप आनंदित आहे आणि सर्व मित्र आमचे आनंदित आहेत. हे दोन शब्द बोलून मी माझ्या शब्दांची सांगता करतो. नमस्कार. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
चाळीसगाव इलेक्ट्रिशियन असोसिएशन.
तसंच चाळीसगाव युनियनची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. चाळीसगाव युनियन शाखेची पुढील कार्यकारिणी अध्यक्ष ज्ञानेश्वर शिंपी, उपाध्यक्ष कल्याण पाटील, सचिव शामभाऊ पुजारी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. तसंच गौरव माने, निलेश जाधव, अहमद पठाण, भूषण पवार, प्रशांत झगडे, गणेश कोष्टी, महेंद्र कदम, राजेंद्र देशमुख, राजेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी व सभासदांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. तसंच गौरव माने यांनी मान्यवरांचं तसंच पदाधिकारी व सभासदांचे आभार देखील मानले. रवींद्र कोष्टी, Garja Maharashtra TV, Chalisgaon.